महानगरपालिकेच्या चालू आर्थिक वर्षात वसुलीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली असल्यामुळे महानगरपालिका आयुक्त यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत वसुलीमध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या बिल कलेक्टर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात यावे असे आदेश वार्ड अधिकाऱ्यांना दिले आहे. शुक्रवारी मुख्यालयातील वसुली संदर्भात शहरातील सर्व झोन सहाय्यक आयुक्त, वार्ड अधिकारी यांची बैठक बोलवण्यात आली होती. त्यावेळी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी झोन निहाय मालमत्ता वसुलीचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांच्या समोर वसुलीत मोठी घसरण झाली असल्याची आकडेवारी समोर आली. गेल्या वर्षीपेक्षा या वर्षातील चालू महिन्यात मोठी तफावत आढळत असल्याने बैठकीत महानगरपालिका आयुक्त खूपच संतापले होते. गेल्या काही महिन्यातच वसुलीचे उच्चांक गाठत असताना अशा प्रकारे मोठी तफावत निर्माण होत असताना त्यांनी कर्मचारी काय करत आहेत आणि सहाय्यक आयुक्त, वार्ड अधिकारी वसुलीविषयी पाठपुरावा करतात की नाही याची सुद्धा विचारणा केली. बैठकीत आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना खूप कडक शब्दांमध्ये सूचना केल्या आणि वसुलीत हलगर्जीपणा सहन करणार नाही अशा प्रकारच्या वसुली करणाऱ्या बिल कलेक्टर विरोधात वार्ड अधिकाऱ्यांनी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात याव्या आणि यापुढे थकीत मालमत्ता धारकाविरोधात कडक कारवाई करावी असे सक्त आदेश दिले आहेत.